बघा, एकशे बावन्न पॉईंट पाच मीटर लांब आणि एकशे सत्तावन्न पॉईंट पाच मीटर लांब अशा दोन ट्रेन विरुद्ध दिशेने येताना एकमेकींना नऊ पॉईंट तीन सेकंदात पार करतात. तर या दोन ट्रेनचा एकत्रित प्रतितास वेग किती असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रस्तुत प्रश्न सोडवण्यासाठीच सूत्र जसं की अंतर बराबर वेळ गुणिला वेग आणि सूत्रासोबत पाचशे अठरा गुणिला का घेतात वगैरे त्यासाठी विस्तृत विवेचन हवं असेल तर रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. अंतर ह्या भागामध्ये रेल्वेची ही लांबी समाविष्ट एकशे बावन्न पॉईंट पाच अधिक एकशे सत्तावन्न पॉईंट पाच. समोर लेकरांनो वेळ हे खाली मांडा, थोडंसं लक्ष द्या, हे थोडंसं लेकरांनो खाली मांडा. एकशे बावन्न पॉईंट पाच अधिक एकशे सत्तावन्न पॉईंट पाच बराबर एकमेकींना ओलांडण्यास लागणारा वेळ नऊ पॉईंट तीन. आपल्याला त्यांचा वेग काढायचा एकत्रित सोबत पाचशे अठरा गुणिला. लक्ष द्या, आता ही संपूर्ण बेरीज तीनशे दहा लेकरांनो लक्ष द्या. समोर एकमेकींना विरुद्ध दिशेने प्रवास करत असताना ओलांडण्यासाठीचा वेळ नऊ पॉईंट तीन सेकंद गुणिला वेग सोबत गुणिला पाचशे अठरा. आता हे अठरा इकडे येताना म्हणजे तीनशे दहा कडे येताना गुणिला स्वरूपात आणि भागीला हे अंशस्थानी असलेलं पद छेदस्थानी नऊ पॉईंट तीन गुणिला पाच. समोर एकटा हा वेग गणिताला इकडं वळतं करा.
तीनशे दहा गुणिला अठरा लेकरांनो, हा गुणाकार करा, पाच पाचशे ऐंशी एवढा येतो. दिवसभरामध्ये बरेच लेकर प्रश्न विचारतात. प्रस्तुत प्रश्नासंबंधीचं मनन चिंतन दिवसभरामध्येच आटोपलेलं असते. त्या कारणान्वये ह्या सर्व इन्स्टंट ॲक्शन भागीला नऊ पॉईंट तीन गुणिला पाच. लक्ष द्या, समोर वेग. आता पाच पाचशे ऐंशी भागीला हा गुणाकार पाच तिरी पंधरा, एक पाच नम पंचेचाळीस आणि एक शेहेचाळीस. एक घर सोडून दशांश चिन्ह, एक घर सोडून दशांश चिन्ह द्या. छेदामधलं हे दशांश चिन्ह घालवायचं म्हणजे अंशामध्ये शून्य घ्या, मात्र किती, इथं दशांश चिन्हानंतर एक घर म्हणून एक शून्य असलेली संख्या, एकावर एक शून्य असलेली संख्या जेव्हा अंशस्थानी गुणीला घ्याल तेव्हा छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह गायब, भागीला हे दशांश चिन्ह गायब. यालाच तुम्ही हे दहा गुणीला एक शून्य वाढवून ही कृती करू शकता. आणि हा भाग जातो लेकरांनो एकशे वीस न, एकशे वीस किलोमीटर प्रति तास हे या प्रश्नाचं उत्तर. अर्थात या दोन ट्रेनचा एकत्रित प्रतितास वेग किती, एकशे वीस किलोमीटर प्रति तास हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके ओके रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.